चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून मध्य प्रदेश गाठणाऱ्या रणजित धुर्वे या मजुराला चोवीस तासाच्या चो आत उल्हासनगर आणि बदलापूर पोलीस पथकानं ताब्यात घेऊन अल्पवयीन मुलीची सुटका केली आहे आरोपी रणजित धुर्वे हा बदलापूर पश्चिमेकडील एका कन्स्ट्रक्शन साईडवर मजुरीचं काम करत होता त्याच्या बाजूला राहणाऱ्या रा कुटुंबाचा रणजितशी वाद झाला होता आणि या भांडणातूनच रणजितनं त्या मुलीचं अपहरण केल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपयुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे तसंच यामागे रणजितचा अजून कोणता उद्देश होता याबाबत पोलीस अधिक चौकशी करत आहेत तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी या अपहरणकर्त्याला मध्य प्रदेशमधून अटक केली आहे सांग चोवीस जून रोजी रमेशवाडी बदलापूर पश्चिम येथून साडेचार वर्षीच्या बालिकेचं अपहरण किडनाकिंड करण्यात आलं होतं त्या अनुषंगान बदलापूर पश्चिम येथे दोनशे पन्नास ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक चार यांनी सुरू केला त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक चारचे पोलीस निरीक्षक अशोक कोळी एपीआय गोसावी पी एस आय मुंडे आणि त्यांच्या टीमनं सदर आपहरणाबाबत किडनॅपिंग तांत्रिक आणि इतरही अनुषंगाने सर्व खोलवर आणि सखोल असा तपास केला त्याच्यामध्ये त्या अपहरित बालिकेचं अपहरण करून तिला छिंदवाडा जिल्हा मध्य प्रदेश या ठिकाणी नेलं असल्याचं माहिती मिळाली त्या अनुषंगाने आमची गुन्हे शाखेची टीम त्या ठिकाणी गेली आणि आरोपी रणजित दुर्वे राहणार उमरेड जिल्हा छिंदवाडा मध्य प्रदेश यास त्याच्या मूळ गावावरून त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आलेली आहे आरोपीला मान्य न्यायालयामध्ये हजर करून त्याची पोलीस रिमांड घेण्यात आली हा जो आरोपी आहे तो बदलापूर पश्चिम रामटेकडी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईट वर मजुरी करत होता आणि त्याच्या शेजारीच अपरित मुलीचं कुटुंब बालिकेचं कुटुंब राहण्यास होत आदल्या रात्री दिनांक तेवीस रोजी त्यांचा ते काही कारणावरून वाद झाला होता प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे त्या वादावरून किंवा अजून त्या आरोपीच दुसरं काही उद्देश आहे का इंटेन्शन आहे का या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे सध्या आम्ही प्राथमिक तपासामध्ये त्यांचा काही कौटुंबिक वाद झाला होता किंवा दुसऱ्या या आरोपीचा काही उद्देश असू शकतो का या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे अपरित बालिकेचा आम्ही वैद्यकीय तपासणी असेल किंवा पूर्ण प्रवासाच्या दरम्यान जे जे काय आम्हाला साक्षीदार मिळालेले आहेत त्या अनुषंगाने देखील दुसरं काय घातपाताची किंवा कशाची शक्यता होती का याचा देखील आम्ही आधीच तपास करत आहे आरोपी हा बदलापूर पश्चिम रामटेकडी या परिसरामध्ये कन्स्ट्रक्शन साईट वर मजुरीच सा काम करत होता